श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं आपण सुद्धा श्रीमंत व्हायला पाहिजेत, आपली गरिबी दूर व्हायला पाहिजेत. आपण खूप मेहनत करतो, पैसा एक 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 कवडी पैसा जमा करतो, पण श्रीमंत होण्याचे स्वप्न आपलं पूर्णच होत नाही. भविष्य पुराणामध्ये सूर्यदेवांनी सांगितलेलं आहेत असे पाच लक्षणं. श्रीमंत होण्याच्या आधी आपल्याला पाच संकेत मिळतात, पण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण त्या पाच संकेत कसे ओळखावे हे विसरून जात असतो. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे मी की आपल्या जीवनामध्ये आपण श्रीमंत व्हायचं असेल आणि श्रीमंत आपल्या जीवनामध्ये आपली भविष्यवाणी जर आपली बदलत असेल तर श्रीमंत होण्याचे पाच लक्षण आपल्याला जे संकेत देव देतात ते कशा पद्धतीनं देतात, आपण ते कसे ओळखावे या व्हिडिओमध्ये मी ही सविस्तर माहिती देणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. त्या पहिले आपल्या चॅनलला व्हिडिओ पाहण्याच्या पहिले एक लाईक करा. लाईक करायला फक्त एक सेकंड लागतो, म्हणून प्लीज प्लीज विनंती आहे लाईक करा. तुमच्या एका लाईक लाईकनी मला खूप उत्साह येतो आणि परत सारखी सारखी धार्मिक माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचण्याची एक माझी एनर्जी वाढते, म्हणून प्लीज लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया की श्रीमंत बनण्याचे आपल्याला असे कोणते पाच संकेत आहेत. आपल्या जीवनामध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये खूप मरमर करतो, राबतो, कष्ट करतो, व्यवसाय, नोकरी, जे काही आपण काम करतो ते फक्त जी गरिबी आहे, जी दरिद्री आहे ती नष्ट होण्यासाठी, गरिबीतून मुक्तता होण्यासाठी. पण असं काही ना काहीतरी कामं होता होता अटकतात, काम हो होणारं कामसुद्धा होत नाही. आपण या गरिबीला कंटाळून जातो आणि या गरिबीतून कंटाळून असं मनात प्रत्येक व्यक्तीचं एक स्वप्न असतं की आपण सुद्धा श्रीमंत असावं, आपल्याला आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही गोष्टीची कमी नाही पडायला पाहिजेत. आपल्याला सुद्धा अशा बरेच आपले स्वप्न असतात आणि प्रत्येक व्यक्तीचं एक स्वप्न असतं की तो व्यक्ती आपण स्वतःसुद्धा श्रीमंत असावं, आपल्या कोणत्याच इच्छा मेल्या नाही पाहिजेत, कोणत्याही इच्छा आपल्या अधुऱ्या नाही राहिल्या पाहिजेत. आणि असे बरेच व्यक्ती आहेत की त्यांचं जीवन असंच गेलं, आपलं जीवनसुद्धा असंच गेलं, पण आपल्या मुलांचं जीवन तसं नाही जावं हे प्रत्येक आईवडिलांची एक इच्छा असते. तर मग श्रीमंत होण्यासाठी हे पहिला संकेत काय आहे? बरेच आपण एवढ्या धावपळीच्या जीवनामध्ये, एवढ्या कष्ट राबराब राबण्यामध्ये आपल्याला शुभ संकेत येतात, पण आपण त्यांच्याकडे त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, आपल्याला माहितीच पडत नाही आहे. आणि मग श्रीमंत होण्याचं जे आपल्या मनातलं असतं आणि स्वप्न जे असतं या राबराबच्या जीवनामध्ये त्याच्याकडे दुर्लक्ष करून ते राहूनच जातं. म्हणून तुमच्यासुद्धा जीवनामध्ये असे संकेत येत असतील तर समजा तुम्ही खूप मोठ्या धनसंपत्तीचे मोठे मालक होणार आहात. तुम्हाला माता लक्ष्मीचा तुमच्या घरामध्ये आगमन होणार आहे आणि तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वादाने पै पैशाचा वर्षाव होणार आहे आणि तुम्ही धनवान मोठे संपत्तीचे मालक होऊन श्रीमंत होणार आहात. तर पहिला संकेत असा आहे की जेव्हा आपण स्वप्न झोपतो आणि स्वप्न पडतं, बऱ्याच व्यक्तीला आजसुद्धा रोज स्वप्न पडत असतात. जर एखाद्या व्यक्तीला आपल्यालासुद्धा जर एखादं असं स्वप्न पडलं की स्वप्नामध्ये सूर्यदेव दिसला, सूर्य दिसला आणि एखादं मंदिर दिसलं आणि मंदिराचा उच्च जे ध्वज आहे, मंदिराच्या प्रत्येक मंदिराच्या वर एक झेंडा असतो. आपल्या स्वप्नामध्ये चुकूनसुद्धा झेंडा दिसला त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका किंवा सूर्य दिसला त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका किंवा आपल्या स्वप्नामध्ये चंद्र दिसला किंवा आपण चंद्राचं दर्शन करत असताना आपल्याला दिसलं तर झोपेमध्ये स्वप्नामध्ये आपण उठल्यानंतर आपण विसरल्या जातो आणि याच्याकडे लक्षात असलं तरी दुर्लक्ष करतो. पण हा संकेत जे उच्च म्हणजे सूर्य उच्च लेवल लेवलवर आपण आता सध्या पृथ्वीवर आहात, आपण सध्या खाली आहेत, पण आपलं आयुष्य मोठं, आपलं स्वप्नसुद्धा मोठं आहे आणि मोठं स्वप्न पाहण्यासाठी, मोठे संकेत आपल्याला समजण्यासाठी आपल्याला आपला वेळ आणि आपली बुद्धी आणि दुर्लक्ष नष्ट करून त्याकडे लक्ष वेधण्याची खूप गरज आहे. तर जेव्हा आपल्या स्वप्नामध्ये सूर्य दिसतो किंवा एखादा मंदिराचा ध्वज दिसतो किंवा मग आपण चंद्राचं दर्शन करत असो तर हे आपल्याला आपल्या गरिबीतून नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये चांगले दिवस येण्याचे संकेत आहेत. आपली गरिबी नष्ट होणार आहे आणि आपले सगळे दिवस आपली सकारात्मक नष्ट होऊन सक नकारात्मक नष्ट होऊन सकारात्मककडे आपल्या जाण्याचं हे वळण आहे आणि धनसंपत्ती आपल्या घरामध्ये शंभर टक्के येणार आहे, चांगले दिवस येण्याचा मार्ग आहे. दुसरी गोष्ट, आपल्या स्वप्नामध्ये एखादा आपण जर झाड लावत असू, आप आपली शेती आहे किंवा आपल्या घराच्या बाहेर एखादा बगीचा आहे किंवा आपल्या बाल्कनीमध्ये आपण छोटंसं एखा एखादं रोपटं लावत असतो, हे रोपटंसुद्धा हलक्यात घेऊ नका. आपल्या स्वप्नामध्ये आपण असं असं जर आपल्याला संकेत येत असेल किंवा आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा आपल्या आजूबाजूला अशा गोष्टी अशा अदलाबदल त्या गोष्टीची होत असतील आणि वेगवेगळ्या गोष्टी घडत राहतात, पण आपण आपल्या कामामध्ये एवढे मग्न झालेलो असतो त्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करत असतो. पण त्या गोष्टीकडे दुर् जेव्हा रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या गोष्टी घट घडतात त्याच्या अलावासुद्धा वेगवेगळ्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडत असतील तर त्यासुद्धा आपल्याला श्रीमंत होण्याचाच एक संकेत देत असतात. आपली दरिद्री नष्ट होणार आहे आणि आपले दिवस खूप चांगले येणार आहेत, तो एक संकेत आहे. कारण सूर्यदेवानी भविष्य पुराणामध्ये हे सांगितलेले आहेत, असे पाच संकेत आहेत हे, म्हणून हे खोटं नाही, हे हे शास्त्रीय पद्धतीने ही माहिती आहे. तर आपल्या जीवनामध्ये स्वप्नामध्ये आपण जर एखादं झोप रोपटं लावत असेल ते सुद्धा आपल्याला ते रोपटं आपल्या जीवनामध्ये गरिबी नष्ट करून एखादा पैशाचं झाड लावतो. जसं ते झाड मोठं होईल, त्याला फळं उगवतील, जशी प्रगती होईल तशी आपल्या जीवनामध्ये प्रगती होणार आहे. एखादी नोकरी शोधत असेल तुम्ही तर त्या नोकरीमध्ये शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार आहे. कुठून ना कुठून तरी तुम्हाला धनलाभ होणार आहे आणि तुमच्या याच्यामध्ये शंभर टक्के संपत्तीचा वाटा येणार आहे, तो त्याचा संकेत आहे. तिसरा संकेत हा आहे की आपल्या जीवनामध्ये जर स्वप्नामध्ये आपण झोपलो आणि आपल्या स्वप्नामध्ये माता लक्ष्मी म्हणजे मेन म्हणजे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होत असेल तर स्वप्नामध्ये माता लक्ष्मीच्या आगमनाचा हा संकेत आहे की खूप मोठं युद्ध चालू आहे आणि त्या युद्धामध्ये कुणाचं डोकं म्हणजे राक्षस दैत्यांचे इकडं कोणाचे डोके पडलेले आहेत, कोणाचं शिर म्हणजे डोकं पडलेलं आहे, कोणाचा हात पडलेला आहे, कोणाचा पाय पडलेला आहे. दर्गा जसं की आपण नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचं पारायण करतो, त्याच्यामध्ये कुंभ आणि निकुंभाचं माता राणीसोबत जे काही युद्ध चालू आहे, युद्ध चालू होतं, त्याच्यामध्ये भरपूर आपल्याला ही युद्धाबद्दल माहिती सांगितलेली आहे, महाभारतामध्ये माहिती सांगितलेली आहे, रामायणामध्ये बरंच काही आपल्याला युद्ध पाहण्यात भेटलेलं आहे, देवाधिदेव महादेवामध्ये पण बरंच युद्ध आपल्याला पाहण्यात भेटलेलं आहे. त्या युद्धामध्ये जसे आपल्याला कोणाचे डोकं पडलेलं तुटून पडलेलं दिसलं, हातपाय पडलेले दिसलं, ते सुद्धा एक शुभ संकेतच आहे. त्याचा अर्थ असा आहे की तुमच्या घरामध्ये माता राणी आपल्या दरिद्रीचा, आपल्या दुःखाचा नाय नाश करणार आहे, नष्ट करणार आहे, दुःखाचा न म्हणजे दरिद्री संपवणार आहे, दुःख संपवणार आहे, तिला नष्ट करून आपल्या घरी माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. हा तिसरा संकेत आहे श्रीमंत होण्याचा. आता चौथा संके संकेत संकेत हा आहे की जेव्हा आपण झोपतो, आपल्या झोपण्यामध्ये आपण असं म्हणतो की जेव्हा सायंकाळ होती, सायंकाळच्या वेळी चुकून कधी कधी आपल्या डोळ्याच्या समोर आपण बाल्कनीमध्ये उभे असेल किंवा बाहेर उभे असेल किंवा आपण टेरेसवर असले तर तुटता हुआ तारा, आपण बरेच जण म्हणतात की हे बघा तुटता हुआ तारा जातो, तुम्ही काहीतरी तुम्ही विश मागा. हे आपल्या दैनंदिन जीवनातलं हे एक वाक्य आहे, हे व्हायरल झालेलं वाक्य आहे. तर आपल्या झोपेमध्ये एखादा म्हणजे चंद्र आहे आणि एखादा तुटता हुआ तारा, एखादा स्टार आपल्याला पलताना दिसतो, तेव्हा तो सुद्धा आपल्या जीवनामध्ये धन संपत्ती कुठल्या ना कुठल्या निमित्ताने आपल्याला एखादी लॉटरी लागाव किंवा मग एखादा काहीतरी चमत्कार होणार आहे. जसं चमत्कार, जसा तो तुटता हुआ तुटवा तुटता हुआ तारा जसा चमकतो तसा आपलं आयुष्यसुद्धा, आपलं भविष्यसुद्धा चमकणार आहे. जर स स्वप्नामध्ये तुटता हुआ तारा दिसला, खूप साऱ्या आपल्या चांदण्या दिसलेल्या आहेत, त्या चमकतात आहे, तसंच आपलं आयुष्यसुद्धा समजून जायचं की आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपलं जे द गरिबी आहे का ती नष्ट होणार आहे आणि आपलं आयुष्यसुद्धा एका स्वच्छ चांदणीसारखं म्हणजे चंद्रासारखं शीतळ आणि चमकणारं आहे, एखाद्या स्टारसारखं चमकणाऱ्या ताऱ्यासारखं आपलं आयुष्य होणार आहे. हे संकेत चौथ्या नंबरचा हा संकेत असतो. आणि आपल्या जीवनामध्ये गरिबी पूर्ण दूर होऊन आपल्या नोकरीमध्ये किंवा आपण एखादा व्यवसाय उभा करत असेल किंवा आपण एखादी नोकरी तपासतो आणि त्या नोकरीमध्ये यश मिळतं की नाही, एखादा व्यवसाय चालू करतो, नवीन बिझनेस चालू करतो, आपण विचार करतो की याच्यामध्ये यश प्राप्त होत असेल का, जर या काळामध्ये आपल्याला असं स्वप्न पडलं तर असं समजा की तुम्ही मालामाल होणार आहात, तुम्ही खूप खूप मोठ्या धनसंपत्तीचे मालक होणार आहात, तुम्ही खूप अमीर होणार आहात, खूप श्रीमंत होणार आहेत, आपलं आयुष्य त्या ताऱ्यासारखं चमकणार आहे. त्या चौथ्या संकेताचा चौथ्या स्वप्नाचा हा संकेत आहे. आणि पाचवा संकेत हा आहे की जेव्हा आपल्या स्वप्नामध्ये आपण सोन्याची वाटी किंवा सोन्या चांदीची वाटी एखादी आहे आणि किंवा चांदीचं ताट आहे आणि त्या चांदीच्या ताटामध्ये आपण स्वप्नामध्ये जेवतो किंवा एखाद्या वाटीमध्ये तुम्ही आपण खीर खातो, तर ते सु तो सुद्धा स्वप्नामध्ये सोन्याच्या ताटामध्ये अन्न ग्रहण करताना आपले दिवस सोन्यासारखे येणार आहेत. आपली गरिबी, आपली जे दुःख आहे ते नष्ट होणार आहेत, आपले जे साडेसाती आपल्या मागची आहे ती संपणार आहे आणि आपले दिवस सोन्यासारखेच येणार आहेत. हर एक दिवस आपण प्रत्येक दिवसाचा आणि प्रत्येक गोष्टीचा आनंद घेणार आहेत. आपलं जे दुःख आहे, डोळ्यातले जे अश्रू आहेत ते नष्ट होणार आहेत आणि आपल्या चेहऱ्यावर बारा महिने आयुष्यभरासाठी आपले सोन्याचे दिवस असणार आहेत आणि आपल्या चेहऱ्यावर रोजचं हसू असणार आहे. तर या पाच संकेत जे आहेत तो आपल्या आयुष्यामध्ये जर असे पाच संकेत भेटत असतील तर श्रीमंत होण्याचे हे पाचही संकट आहेत. हे सूर्यदेवानी व भविष्य पुरा पुराणामध्ये सांगितलेले आहे आणि ही सत्य माहिती आहे. तर तुमच्या जीवनामध्ये सुद्धा असे पाच संकेत येत असतील तर दुर्लक्ष करू नका. ते लक दुर्लक्ष न करता असं समजा की आपले हे दिवस आहेत, हे आपले दिवस नष्ट होणार आहेत आणि आपल्या जीवनामध्ये आपले सोन्याचे दिवस येणार आहेत, आपले दिवस चांगले येणार आहेत आणि आपण कुठल्या ना कुठल्या रस्त्याने कुठल्या ना कुठल्या याने आपल्या घरी आपल्याला धनसंपत्ती मिळणारच आहे, याचा हेतू हा असतो. तर मंडळी, ही माहिती आवडली असेल तर शेअर करा. पूर्ण माहिती पाहिल्याबद्दल मी तुमचे कोटी कोटी धन्यवाद करते. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज प्लीज लाईक करा, लाईक करायला विसरू नका. मी पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच धार्मिक माहिती देणार आहे आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबूया इथेच. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.